Mango Frooti, fresh and juicy.
हो, आज आपण आपल्या मॉम्स किचनमध्ये बनवतोय mango frooti. ही फ्रुटी पिल्यानंतर तुमचा मूड अगदी फ्रेश होऊन जाईल. अगदी कमी साहित्यात ही mango frooti बनवून तयार होते. याची टेस्ट अतिशय भन्नाट लागते. कुठलाही कलर किंवा प्रिव्हेन्शन वापरलेलं नाही आहे. तर चला सुरुवात करूया. तर इथं मी दोन आंबे घेतलेले आहेत पिकलेले आणि एक कच्ची कैरी घेतलेली आहे. आंबे तुम्ही कुठल्याही ब्रँडचे घेऊ शकतात. तर सगळ्यात आधी आपल्याला कैरीचं देठ कापून घ्यायचं आहे आणि त्याची सालही काढून घ्यायची आहे. अतिशय चविष्ट हे mango frooti ज्यूस तयार होतं. तितकंच हेल्दी आहे हे mango frooti, कारण की हे घरगुती बनवलेलं आहे, अगदी फ्रेश. इथं कैरीची साल काढून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. परफेक्ट. आता आपण आंब्यांचीही साल काढून घेऊया, पण त्याआधी आपल्याला देठ कापून घ्यायचा आहे. इथं मी आंब्यांची साल काढते तोपर्यंत आय बटनला अजून थंडगार अशा लस्सींची लिंक दिलेली आहे, तीही नक्की बघा. या उन्हाळ्यात पंजाबी लस्सी आणि स्ट्रॉबेरी लस्सी नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. इथं आपले दोघंही आंब्यांची साल काढून झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने मी आता हे आंबे कापून घेते. फक्त कापताना काळजी घ्यायची आहे की चाकू हाताला लागणार नाही. इथं आपले दोघंही आंबे कापून झालेले आहेत. आता आपण याला साईडला ठेवूया आणि कैरीही त्याच प्रकारे कापून घेऊया. मी कैरी कापते तोपर्यंत तुम्हाला थंडगारही खावंसं वाटत असेल ना, तर आईस्क्रीमचे लिंक I बटनला दिलेले आहे, त्याही नक्की बघा. इथं आपली कैरीही कापून झालेली आहे. तर चला आता आपण एक कुकर घेऊया. कुकरमध्ये आता मी कैरीचे तुकडे टाकून घेते आणि आंब्याचेही तुकडे टाकून घेते. हे मटेरियल आपल्याला शिजून घ्यायचं आहे. आता यात जाईल दीड ग्लास पाणी आणि झाकण लावून घेऊया आणि साधारण हाय फ्लेमवर तीन शिट्ट्या काढून घेऊया.
इथं तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरही गार झालेला आहे. एकदा चेक करूया. परफेक्ट इथं मँगो आणि कैरी शिजून तयार झालेली आहे. आता कुकर साईडला ठेवूया आणि मिक्सर जार घेऊया. तर मिक्सर जारमध्ये आपल्याला शिजलेला आंबा आणि कैरी टाकून घ्यायची आहे आणि याची बारीक प्युरी बनवून घ्यायची आहे. हे बॅटर शिजवल्यामुळे ही प्युरी एक ते दीड महिना आरामशीर टिकते. तर चला आता आपण हे ग्राइंड करून घेऊया आणि याची स्मूथ पेस्ट बनवून घेऊया. तर इथं आपली ही स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. एकदा बघूया. परफेक्ट. तरीसुद्धा आपण ही स्मूथ प्युरी एका गाळणीने गाळून घेऊया, म्हणजे यात असलेले, अ, मँगोचे तुकडे किंवा बारीक केस निघून जातील. त्यासाठी मी इथं एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलवर एक जाळीही ठेवून घेतलेली आहे. तर चला पटकन आपण हा पल्प गाळून घेऊया. मार्केटमध्ये आपल्याला फ्रुटी मिळतेच, पण घरगुती फ्रेश फ्रुटी आज आपण बनवतो आहे अगदी कमी साहित्यात आणि घरच्या घरी ही स्मूथ हेल्दी अशी फ्रुटी बनवून तयार होते. तुम्हाला याची टेस्ट नक्की आवडेल, अतिशय भन्नाट टेस्ट लागते. बाकीचा उरलेलाही पल्प आपण गाळून घेऊया. तुम्ही इथं बघू शकतात अतिशय सुंदर रंग आलेला आहे. आपण कुठला प्रकारचा फूड कलर वापरलेला नाही आहे. इथं हा पल्प गाळून झालेला आहे. तुम्ही बघू शकतात यात बऱ्यापैकी आंब्याचे तुकडे राहिलेले होते. इथं बघू शकतात अगदी स्मूथ अशी ही प्युरी आपल्याला मिळालेली आहे. ती साईडला ठेवूया आणि इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक कप साखर टाकून घेतलेली आहे. मँगोच्या टेस्टनुसार तुम्ही साखर ही कमी जास्त करू शकतात. आता या कढईमध्ये एक ग्लास पाणीही टाकून घेतलेला आहे. तर चला कढई गॅसवर ठेवूया. इथं आपल्याला, अ, साखर विरघळेल इतकंच गरम करायचं आहे. आपल्याला इथं एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाही आहे. फक्त साखर विरघळते तोपर्यंत आपल्याला हे हा पाक गरम करून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करून हे गार होण्यासाठी साईडला ठेवून घेते. थोड्या वेळाने, अ, हा पल्प आपण फ्रीजमधून काढून घेतलेला आहे आणि इथं साखरचा पाकही गार झालेला आहे. आता या पल्पमध्ये आपण थोड्या थोड्या प्रमाणात साखरचा पाक टाकून मिक्स करून घेऊया.
आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अतिशय भन्नाट टेस्ट लागते या घरगुती बनवलेल्या मँगो फ्रुटीची. तुम्हीही नक्की बनवून बघायची आहे. मुलांची फेवरेट होईल ही एक हेल्दी ड्रिंक. परफेक्ट. इथं आपण सगळ्या साखरेचा पाक टाकून घेतलेला आहे आणि थोडंसं मी वरून गार पाणी ॲड करून घेते. आता याचं सर्व करताना अर्धा ग्लास फ्रुटीचा पल्प आणि अर्धा करून आपल्याला सर्व करायचं आहे. तर मी ऑलरेडी मिक्स करून घेतलेला आहे आणि आता ग्लासमध्ये बर्फही टाकून घेते. तर चला फ्रुटी सर्व करूया. बघू शकता तुम्ही मार्केटमध्ये जशी फ्रुटी मिळते त्याप्रमाणेच ही फ्रुटीही दिसते आहे आणि टेस्टही सेम तशीच लागते. तुम्ही नक्की बनवून बघा आणि तुमची फ्रुटी कशी झाली आहे हे मला कमेंट करायला विसरू नका. माझ्या मुलीची ही फ्रुटी बाहेरून फ्रुटी आणायचं. रेसिपी आवडली ना मग पटकन लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल.